नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील मांगीतुंगी या पर्यटन स्थळाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मांगीतुंगी हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात ताराबाद जवळ वसलेले दुहेरी शिखर असलेली टेकडी आहे. एक पठार दोन्ही शिखरांना जोडते. मांगी हे पश्चिमेकडील शिखर आहे, ज्याची उंची 1324 मीटर आहे आणि तुंगी हे शिखर 1331 मीटर उंचीवर पूर्वेकडे आहे. पॅनॅकल्सच्या शिखरावर जाण्यासाठी तुम्हाला जवळपास 4500 पायऱ्यांची चढाई करावी लागेल. दोन्ही शिखरावर जाण्यासाठी एक सुसज्ज मार्ग उपलब्ध आहे. तुम्ही वर्षभर या ठिकाणी भेट देऊ शकता. हे देखील एक लोकप्रिय पवित्र स्थान मानले जाते. या ठिकाणचे मुख्य आकर्षण म्हणजे 108 फूट उंच अहिंसेची मूर्ती आहे. ही मूर्ती जैन धर्माचे पहिले तीर्थकार ऋषभनाथ यांची मूर्ती आहे. सुमारे 3000 पायऱ्या चढून तुम्ही मांगीतुंगी मंदिरात पोहोचाल. टेकडीवर अनेक गुहा आपल्याला बघायला मिळतील, जेथे तुम्हाला अनेक जैन मूर्ती पाहायला मिळतील. मांगीतुंगी जवळील प्रसिद्ध गाव ताराबाद हे 12 किलोमीटर अंतरावर आहे. नाशिक जिल्ह्यातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ते रस्त्यांनी जोडलेले आहे. भिलावडी हे मांगीतुंगी ट्रेकच्या पायथ्याचे गाव आहे. पायथ्याशी पार्किंगची सोय उपलब्ध आहे. तेथून तुम्ही पायवाट सुरू करू शकता. खूप पायऱ्या चढून गेल्यावर तुम्ही मंदिरात पोहोचाल. तुम्ही तेथे थोडा वेळ आराम करून मांगीतुंगीच्या शिखराच्या पायथ्यावर जाण्याची तुमची पुढची पायवाट सुरू करू शकता. ट्रेक दरम्यान खाद्यपदार्थांचे जास्त स्टॉल उपलब्ध नसल्यामुळे पुरेसे पाणी आपण सोबत ठेवावे. पायथ्यावर गेल्यावर तुम्हाला अनेक गुहा बघायला मिळतील. मांगीतुंगीला भेट देण्यासाठी हिवाळा हा सर्वोत्तम काळ मानला जातो. आजूबाजूच्या हिरवाईचे नयनरम्य नजारे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. जर तुम्ही पावसाळ्यात जात असाल तर मोठी खबरदारी घ्या, कारण पावसाळ्यामुळे पायऱ्या निसरड्या होतात. येथे वारा खूप मजबूत आहे, जो तुमच्या सहवासाचा एक आव्हानात्मक पैलू असू शकतो. रिमझिम पावसानंतर हे ठिकाण पूर्णपणे धुक्यात झाकून जाते. ढगांमध्ये चालण्याची अनुभूती आपल्याला या ठिकाणी मिळेल. या प्रदेशात साल्हेर किल्ला, सालोटा किल्ला, धामण्या किल्ला, हरगड किल्ला आणि पश्चिमेकडील मुल्हेर किल्ला असे अनेक किल्ले आपण या ठिकाणी पाहू शकता. मांगीतुंगी जैन मंदिरात महावीर जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भगवान महावीर यांची जयंती साजरी करण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी उत्साहाने भेट देत असतात. नाशिक ते ताराबाद अशी राज्य परिवहन बस सेवा या ठिकाणी उपलब्ध आहे, जी मांगीतुंगीपासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही खाजगी वाहनाने येत असाल तर गुगल मॅप आपल्याला उपयोगी पडेल. तर मित्रांनो, नाशिकमधील मांगीतुंगी या पर्यटन स्थळाविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.